आरो, आरो। मी सोमनाथ वाघमोडे हत्तूर नागरिक आहे आणि या ठिकाणी या शाळा जिल्हा परिषद शाळेचं मी व्यवस्थापन समितीचे सदस्य आहे आज मी जे मला सकाळ सकाळी कळालं की केंद्रीय पथक आमच्या गावाला भेट देणार आहे असं कळल्यामुळे मी आंघोळ करून लगेच मी या गेट जवळ शाळेत जाऊन आम्ही उभारलेले आहे पण फक्त गाड्याचं घाड्या दिसल्या पुढं कुठं चंद्रा शिंदकेडला जाऊन येथून आल्यावर इथं ये थांबतं असं थांबेल असं वाटलं होतं पण एक मिनिट पण न थांबता त्याच्यामध्ये सगळं जिल्हाधिकारी साहेब होते कुमार आशीर्वाद साहेब होते आणि जंगम साहेब असेल शिवसाहेब कोणीही न थांबता सरळ पथक तसंच निघून गेले आमचे गावकऱ्यांना नाराज झालेले ह्या केंद्रीय पथकावर कारण कसं याचं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात वर्ग आहे आमच्या गावात हे पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे जवळजवळ तेराशे खातेदार ह्या गावातलं आहे गाव हा दक्षिण सोलापूरमधला हा मोठा गाव आहे नंतर हा आत्तूर गाव मोठं गाव आहे आणि जे कोळेगाव धरणातून पाणी बावीस सप्टेंबरला जे वाढलेलं आहे त्यानंतर रातोरात जवळजवळ आठ दिवस पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात होता जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्याचं शेतातलं पाणीमुळं जे महापूरचं पाणीमुळं शेती नुकसान झालेलं आहे ते केंद्रीय पथकांना माहीत आहे की इथ सगळं सगळ्यात जास्त नुकसान ह्या गावामध्ये झालेले आहे पण शेतकरी का तर अडवे लावेल ह्या भीतीने केंद्रीय पथक सुद्धा या ठिकाणी थांबले असं मला वाटतंय कारण तुम्ही पाहू शकता की आपला हातूर जे आहे तुम्ही मीडियाद्वारे पण बघितलेले बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत पाणी उतरलेलं नाही आता पथक कुठे गेलं आता का आम्हाला सांगलेलं नाही आता थांबते म्हणून आम्ही सगळं ग्रामस्थांनी वेशी मध्ये ग्रामपंचायत हाफी समोर थांबलेले आहे एक मिनिट सुद्धा थांबलेलं नाही हे दुःख आम्हाला खेद वाटत आहे प्रशासनावर पतक काय एक मिनिट थांबले पुन्हा निघून गेले पोलिस ते सगळं तेच पळत आम्हाला काय करायचंय तुम्हाला कधी कळलं गावात पत्ता येणार आहे म्हणून सकाळी उठता बरं बघितलं गाड्या गेल्यावर गेल्या म्हणून सांगितलं इकडे पुढे कुठे गेलते पुढे कुठे गेले ते आम्हाला काय माहित नाही आनंदनगर आनंदनगर तांडाला गेलते म्हणून आम्ही गावातच आहे ना काय म्हटलं तीस टक्के नुकसान भरपायचं पैसे मिळाले आहे बागे अजून सत्तर टक्के माणसाला नाही आता काय मागणी तुम्ही सरकारकडं बाकीचा पैसे द्या की त्याचं